सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली ही किचनमध्ये गेलेल्या तन्वीकडे येते आणि म्हणते की तन्वी, इथल्या गोष्टी कुठे ठेवल्या आहेत ना ते फक्त मलाच माहीत आहे, कारण मी या घरची सून आहे. तेव्हा तुला काही लागत असेल ना ते मला सांग आणि इथल्या माणसांना कसं आनंदात ठेवायचं ते मलाच माहीत आहे. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसतो. तर आता इकडे अस्मिता तन्वीकडे बघत पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, अगं तन्वी आपल्यासाठी किती करते आणि आपली आता जी परिस्थिती आहे ना ती फक्त तन्वीलाच कळते. पूर्णाई म्हणते खरंच मलाही तिचा खूप आधार वाटतो. तर आता इकडे तन्वी ही सायलीकडे बघत विचार करते की एक ना एक दिवस मी या सायलीची जागा घेईलच, मग ती कशी तोंडावर पडेल. इकडे आता सरबत बनवून तन्वी ही पूर्णाईला आणि अस्मिताला देते आणि म्हणते की हे सरबत घ्या आणि मनातले सर्व वाईट विचार काढून टाका. तर अस्मिता म्हणते तेच तर जात नाहीयेत आणि सतत डॅडचा चेहरा डोळ्यासमोर येतो. अस्मिता म्हणते की अरे अश्विन, तू अर्जुनला फोन केलेलास का रे? तर अश्विन म्हणतो नाही. त्यानंतर आता सरबताचा ग्लास घेऊन तन्वी ही अश्विन समोर येते आणि म्हणते की अश्विन हे सरबत घे. तर अश्विन म्हणतो मला नकोय. तेव्हा तन्वी म्हणते की हे बघ अश्विन, मला माहिती आहे तुझा माझ्यावरती राग आहे. तेव्हा पूर्णाई म्हणते की अश्विन घे ते सरबत आणि तन्वी ही आता आपल्या घरी आली आणि तिला आपल्यासाठी काहीतरी करावंसं वाटतंय. रागाने पूर्णाई आता सायलीकडे बघत अश्विनला म्हणते की तन्वीचा मान ठेव आणि घे ते सरबत. इकडे आता कल्पना ही शुद्धीवर येते आणि म्हणते की अगं विमल, हे सुटले का गं आणि आले का गं? तेव्हा विमल म्हणते की नाही वहिनी. विमल म्हणते की पण वहिनी तुम्ही काही काळजी करू नका, हे नक्की सुटतील आणि लवकर घरी येतील. इकडे आता तन्वी पूर्णाईला म्हणते की मी जरा कल्पना मामी उठली का ते बघून येऊ का, मला तिची खूप काळजी वाटते. तेव्हा रागाने अश्विन म्हणतो की नको, काही गरज नाहीये, मी आत्ताच वर जाऊन आलोय. तर आता इकडे लगेच अश्विन म्हणतो की तुला वर जायची काहीच गरज नाहीये तन्वी, आणि आमच्यामध्ये नाकही खुपसू नको. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसतो. इकडे आता कल्पना ही उठून बसते आणि म्हणते की थांब, आता मीच खाली जाऊन बघून येते. तर लगेचच कल्पना ही खाली येते आणि सायलीकडे येत म्हणते की अगं हे अजून आले नाही का? तर लगेचच पूर्णाई म्हणते की कल्पना तुला बरं वाटत नाही ना, मग तू खाली कशाला आलीस? तर कल्पना म्हणते मला बरं वाटतंय आणि हे कुठे? कल्पना म्हणते की अर्जुन आला का आणि यांना बेल मिळाली का? तर सायली म्हणते की अजून हे आले नाहीत. तर पूर्णाई म्हणते की तू नको त्रास करून घेऊ बाई स्वतःला, आता मला प्रश्न पडलाय की मी कुणाची काळजी करू आता. कल्पना खुर्चीवर बसत म्हणते की मला काही सुचतच नाही आणि आता मी काय करू? तेव्हा अश्विन आता धीर देत कल्पनाला म्हणतो की मम्मा तू शांत हो, तुझा बीपी लो झाला होता. तेवढ्यात तन्वी सरबताचा ग्लास पुढे करत म्हणते की कल्पना मामी सरबत घे, मी बनवलं. तर रागाने कल्पना म्हणते की नकोय मला. त्यानंतर आता सायली ही कल्पना शेजारी बसते आणि म्हणते की आई मला आता माहिती तुम्ही कुठल्या दिव्यातून जात आहे, पण ही वेळ आता पस्तावा करण्याची नाहीये.
तुम्ही धीर धरा आणि आता आपल्याला बाबांना धीर द्यायचा आहे की नाही. तेव्हा आता सगळ्यात महत्त्वाचं तुमचे तब्येत सांभाळणं महत्त्वाचं असल्याचे आता सायली कल्पनाला बोलते. रडतच कल्पना म्हणते, सायली मी आता कुठून आणू गं ताकद? तर सायली म्हणते की शरीरात आई ताकद आली ना की मनात आपोआप ताकद येते. त्यानंतर आता सायली म्हणते की दोन घोट तरी सरबत पिऊन घ्या. तर आता प्रेमाने आता सायली ही कल्पनाला सरबत पिऊ घालते ते बघून आता पूर्णाईला हास्य वाटते, तर तन्वीचा जळफळाट होतो. तन्वी विचार करते की म्हातारीला तर बाटलीत उतरवणं खूप सोपं आहे, पण कल्पना दरवेळेसच मला पकडते, तर आता मला काहीतरी करावंच लागणार आहे असं आता तन्वी विचार करते. इकडे आता प्रताप हा पोलीस स्टेशनच्या बाहेर येत हात जोडतो आणि म्हणतो की महिपत, तुमचे आभार कसं मानावे तेच काही कळत नाही आणि आज तुमच्यामुळे मी बाहेर आहे. तेव्हा महिपत म्हणतो की काय बोलताय प्रतापराव. हसतच प्रा महिपत म्हणतो की अहो मी एवढं काही केलेलं नाहीये. तर प्रताप म्हणतो असं कसं म्हणता तुम्ही, मला जीवदान दिलंय. तर प्रताप म्हणतो की ही सगळी वडतळ आणि हे सगळं मला मृत्यूपेक्षा कमी नाहीये, पण आज खरंच तुम्ही मला जीवनदान दिलंय. तसंच महिपत म्हणतो की अहो मी फक्त माझी मैत्री निभावली. तर महिपत म्हणतो की या मैत्रीसाठी मी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. तर नागराज म्हणतो की संकटात जो आपल्या पाठीमागे उभा राहतो तोच खरा मित्र ना प्रताप. नागराज म्हणतो की आम्ही तुझी माणसं आहोत, आपली माणसं आहोत. तर आता लगेचच चैतन्य म्हणतो की काका आता आपण निघूयात. तेव्हा आता प्रताप म्हणतो की अर्जुन आला की आपण लगेच निघूयात. तेव्हा सर्वजण खाली माना घालतात. तर रविराज म्हणतो की प्रताप अजून आपली आपण पूर्ण लढाई जिंकलेली नाही आहे, आता तर आपल्याला फक्त वेळ मिळाली, पण तुझ्यावरती जे आरोप झाले ते सर्व आता खोटे असल्याचे सिद्ध करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. तर प्रताप म्हणतो की रविराज, तू आणि अर्जुन असताना मला आता कशाचीच काळजी नाही आहे. महिपत म्हणतो की या सगळ्याच्या पाठीमागे कोण आहे ना त्याचा मी शोध घेणार आहे आणि त्याला पकडून मी तुमच्या पायाजवळ फेकणार आहे प्रतापराव. तर प्रताप हा खुश होतो. तर आता लगेच नागराज म्हणतो की प्रयत्न आपण सर्वच करणार आहोत, पण आता आपण येथून निघूयात. आणि लगेच सर्वजण आता प्रतापला घेऊन जाऊ लागतात. इकडे आता चातकासारखी कल्पना ही सर्वांसोबत आता प्रताप येण्याची वाट बघत असते. पूर्णाई म्हणते की कल्पना तू एक काम कर, माझ्या खोलीत जाऊन आराम कर. तेव्हा कल्पना म्हणते की नाही. तर आता लगेच अस्मिता आणि तन्वी ही कल्पनाला घेऊन जाऊ लागते. तर तेवढ्यात सायली आता तन्वीला म्हणते की तन्वी अगं माझ्यासोबत येते का? तन्वी म्हणते कुठं? तर सायली नाटक करत म्हणते की अगं पूर्णाईने देव पाण्यात ठेवले, तेव्हा तू देवासमोर येऊन बाबा लवकर सुटण्यासाठी साकडं घाल ना, तू या घरची लेक आहे ना. तर लगेचच अस्मिता म्हणते हो हो तन्वी तू जा, तुझं देव नक्की ऐकन. तर तन्वी म्हणते हो हो. तेव्हा पूर्णाजी म्हणते की अश्विन अर्जुनला फोन कर. त्यानंतर आता इकडे हात धरून सायली ही तन्वीला देवासमोर आणते. तर तन्वी म्हणते की बरं झालं सायली तुझ्या लवकर ध्यानात आलं.
देव तुझी नाजी नाही तर माझी हाक ऐकणार आहे. तेव्हा लगेचच बोट करत सायली म्हणते की तन्वी, तू काहीही मागू नकोस, कारण देव तुझी प्रार्थना कधीच ऐकणार नाहीये. तर आता सायली म्हणते की तू निमित्त साधून पुढे पुढे करतेस प्रिया, मला काही कळत नाही का तुझं काय चाललंय ते. तर आता तन्वी म्हणते की मला पुढं पुढं करायची काय गरज आहे, हे घर तर माझंच आहे ना, आणि पूर्ण मी पूर्णाईची लाडकी लेक आहे आणि नात आहे. तेव्हा बोट करत सायली म्हणते की पूर्णाईच्या भावनांशी खेळण्याचा अधिकार तुला कुणीच दिलेला नाहीये तन्वी. सायली म्हणते की बाबा जेलमध्ये राहिले काय आणि सुटले काय, तुला त्याचं काहीच पडलेलं नाहीये, फक्त तुला तुला स्वार्थ बघायचा आहे तुझा तन्वी. आणि आश्रमामध्ये सुद्धा असताना प्रिया तू हेच करायची असे बोट करून आता सायली ही तन्वीला बोलते. तर आता सायली म्हणते की एकीकडे तू मधुभाऊच्या विरुद्ध साक्ष दिली आणि त्या आश्रमाचा सगळा सत्यानाश केला आणि दुसरीकडे त्या महिपत साक्षीने सत्यानाश केला. तर आता बोट करत लगेच सायली म्हणते की आता तुझी नजर माझ्या घरच्यांकडे वळाली, पण एक लक्षात ठेव तन्वी, तू माझ्या घरच्यांना जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी तुझ्यासमोर ढाल बनून उभा राहीन. सायली म्हणते की मी तुला शेवटचं सांगते, या घराकडे नजर वर करून सुद्धा तू बघू नकोस. आणि रागाने सायली तेथून निघून जाते. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसतो. तर आता लगेचच सायली गेल्यानंतर तन्वी विचार करते की आता सायलीने मला खूप त्रास दिलाय, तेव्हा जास्त दिवस सायलीला मी या घरात राहू देणार नाहीये. इकडे आता प्रतापला सर्वजण आता त्या कारमधून आता सुभेदारांच्या घरी घेऊन जातात, पण तेवढ्यात पाठीमागून अर्जुन त्याच्या कारमधून तिथे येतो. तर आता समोर असलेल्या इन्स्पेक्टरकडे येत अर्जुन म्हणतो की मला जरा डॅडला भेटायचं होतं. तर इन्स्पेक्टर म्हणतात की अहो त्यांची बेल झाली. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि अर्जुन म्हणतो की कोणी केली त्यांची बेल? तेव्हा लगेचच इन्स्पेक्टर म्हणतात की ॲडव्होकेट रविराज किल्लेदारांनी, आणि आत्ताच ते त्यांना घेऊन गेलेत. इकडे आता घरामध्ये आता लगेचच सर्वजण रडत असतात. तर पूर्णाई म्हणते की अर्जुनने कॉल घेतला का रे अश्विन? तर अश्विन म्हणतो की नाही, पण इतके सगळे मिस कॉल बघून तो नक्की फोन करील, तू काही काळजी करू नकोस पूर्णाई. तर आता र पटकन आता इन्स्पेक्टरचे बोलणे ऐकताच आता अर्जुन त्याच्या कारमधून आता घरी येण्यासाठी निघालेला असतो. तर आता अश्विन म्हणतो की तोपर्यंत आपण वाट बघत बसू. तर आता अस्मिता म्हणते की आता वाटच बघायची राहिली, दुसरं काय आहे आपल्या हातात. तर आता पूर्णाई म्हणते की माझा प्रताप सुटून घरी येईल का रे अश्विन? अस्मिता म्हणते की डॅडला घेऊन येणार असं म्हणाला होता, पण अजूनही आला नाही आणि डॅड कसा असणार? तर आता अस्मिता म्हणते की म्हणजे सोमवारपर्यंत आता डॅडला जेलमध्येच राहावं लागणार की काय, असे म्हणत अस्मिता रडू लागते. तर सायली आता अस्मिताला समजावत म्हणते की अस्मिताई रडणं थांबवा. तर आता लगेच सायलीचा हात झटकत अस्मिता म्हणते की खोटी काळजी दाखवू नकोस तू, आणि सायली हे सर्व तुझ्यामुळेच घडतंय, तू आल्यापासूनच आमच्या घरात हे सर्व घडायला लागलंय. तर आता तन्वी म्हणते की अस्मिता तू तिच्याकडे दुर्लक्ष कर, सायली पहिल्यापासून अशीच आहे म्हणजे संधी साधू. तन्वी म्हणते की तिला असं वाटतंय की या संकटामुळे पूर्णाई आणि तू वीक पडाल आणि तिला ॲक्सेप्ट कराल. तर पूर्णाई म्हणते असं काहीच होणार नाही. तर तन्वी म्हणते की पण तिला ते कसं कळणार? तर अस्मिता म्हणते thanks Tanvi, तू आलीस आणि अशा वेळेस जवळची माणसंच आपल्यासोबत लागतात.
तर आता पूर्णाई म्हणते की अश्विन, अर्जुनला फोन करत राहा रे बाबा. तर आता सायली म्हणते की हे अजूनही आले नाहीत, कुठे असतील हे? इकडे आता सर्वजण प्रतापला घेऊन आता सुभेदारांच्या आता घरासमोर येतात आणि लगेचच आता प्रताप सर्वांना आतमध्ये येण्यासाठी सांगतो. तर चैतन्य पाठीमागे उभा राहतो. तर लगेचच प्रताप म्हणतो की चैतन्य, तू असा का उभा, चल ना आतमध्ये. तर चैतन्य म्हणतो की नको, मी इथेच थांबतो. तेव्हा साक्षी म्हणते की त्याची खूप दगदग झाली ना, तेव्हा तो तिथे थांबला असेल. तर महिपत म्हणतो हो ना, गडकरीने प्रतापराव तुमच्यासाठी तर जग इकडचं तिकडं केलं. इकडे आता पूर्ण अश्विनला म्हणते की अश्विन, चल माझ्यासोबत पोलीस स्टेशनला जाऊ आपण आणि बेलचं काम कुठपर्यंत आलं ते बघू. तर लगेच सायली म्हणते की नको पूर्णाई, हे बेलचं काम झाल्यानंतर आपल्याला फोन करतील, तुम्ही नका उगाच दगदग करू. तर आता इकडे तन्वी म्हणते की चल ग पूर्णाई, मी तुझ्यासोबत येते, मला तुझं मन कळतंय. त्यानंतर आता तेवढ्यात रविराज पुढे येत म्हणतो की कोणी कुठेही जायची गरज नाही आणि आता रविराज ह्या प्रतापसमोर सुभेदारांच्या घरासमोर आलेला असतो. तेव्हा आता प्रतापला बघताच पूर्णाईच्या जीवात जीव येतो आणि पळतच पूर्णाई प्रतापला मिठी मारते. सायली म्हणते की विमल, पटकन आईंना घेऊन ये. पण त्याच वेळेस आता सायलीचे लक्ष पाठीमागे आलेल्या महिपत आणि साक्षीकडे जाते. तेव्हा आता सायलीला मोठा धक्का बसतो. तर आता त्याच वेळेस पाठीमागून अर्जुन त्याच्या कारमधून तिथे येतो आणि पटकन आता आतमध्ये जातो. तर इकडे आता चैतन्य बाहेर उभा असतो आणि तो अर्जुनला बघतो. चैतन्य विचार करतो की आता अर्जुन आतमध्ये गेला, अण्णा आणि साक्षी आतमध्ये आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी अर्जुन तमाशा करील. इकडे रागाने अर्जुन आता महिपतला बघताच महिपतला खुर्चीवरून उठवतो आणि महिपतची पुन्हा कॉलर पकडून आता मान दाबत आता लगेचच अर्जुनने महिपतला दूर लोटलेले असते आणि अर्जुन महिपतला म्हणतो की तू माझ्या घरात येण्याची हिंमत कशी केलीस महिपत. तेव्हा लगेचच प्रताप पुढे येत अर्जुनला म्हणतो की अर्जुन, आणि खडकन आता अर्जुनच्या कानाखाली मारतो. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. तर आता महिपतचा खरा चेहरा अर्जुन आता प्रताप समोर आणून महिपतची कशी हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.